आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय या सगळ्या दुबार मतदारांचा काढते कापड हे सगळे दुबार मतदार आहेत मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदा मतदार आहेत म्हणजे मतदा तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलं जानेवारी निवडणुका घ्या कशा घ्या का घ्या कोणालाय घाई पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाही पाच वर्ष अजून एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे काय फरक पडतो पाच वर्ष काही फरक नाही पडला अजून एक वर्ष गेलं पण ही माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदवी पाडायचं त्याला काय निवडणुका म्हणतात या निवडणुका अशा याच्यात तर लोकशाही तरी टिकेल